सहा जुलै दोन हजार पंचवीस आज आषाढी वारी. पंढरपूरमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मनापासून अभिनंदन आणि आषाढी वारीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्वांना रामकृष्ण हरी. माझ्यासमोर जो कॅनल दिसतोय तो कॅनल बद्दल मी माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, माझ्यासमोर जो कॅनल आहे याच्या आसपासची माहिती देतो. मित्रांनो, या ठिकाणी जो भाग दिसतो ह्या साईडची कॅनलच्या, ते सांगोल तालुका असा आहे. आणि हे जे भाग आहे असा असा जो भाग आहे असा तो हे पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. आणि ज्या म्या मी ज्या ठिकाणी आहे ते ह्या ठिकाणाला काशीगाव ब्रँच या नावानं ओळखला जातो. हो का, ही कॅनल आहे, ही काशीगाव ब्रँच. काशीगाव ब्रँच का म्हटलं जातं मित्रांनो? हा जो कालवा आहे, हा फाटा, हा फाटा सरळ काशीगावपर्यंत पाणी जातं आणि हा फाट्याचं पाणी अगदी पंढरपूर शहरामध्ये पाणी जातं आणि वाखरी, गादेगाव या भागात ह्या फाट्याचं पाणी जातं. हे असे तीन होल आहेत मित्रांनो. साधारणपणे आपल्या भागामध्ये ह्या कामाला दीडशे वर्षाच्या वरचा कालखंड झालेला आहे आणि हे पूर्ण दगडे आहे. पूर्ण ह्या निम्या रस्त्यापर्यंत त्याचं काम होतं आणि तकडं सुद्धा त्याच्या पाऊल खूण आहेत, ते सुद्धा मी दाखवून देईन. ही ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये बांधलेला आहे. मित्रांनो, ह्याचा व्हिडिओ बनवायचा हेतू एवढाच आहे की आषाढी वारीची जी विठ्ठलाची महापूजा असते त्याचा मान हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जो विराजमान होतील त्यांना देण्यात येतो आणि तो मान दोन हजार पंचवीसचा आषाढी वारीचा मान माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला आणि त्यांनी स्वीकारला. आणि ते झाल्यानंतर त्यांनी एक छोटंसं एक काही मिनिटाचं एक तीन ते पाच मिनिटाचं एक भाषण केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की वारी कधीपासून चालू आहे मित्रांनो. आणि वारी कधीपासून चालू आहे म्हणल्यानंतर त्यांनी एक आवर्जून उल्लेख केला. तो उल्लेख असा होता तेव्हा तो उल्लेख असा होता की वारी ही खूप दिवसापासून चालू आहे, ही अखंड सेवा आहे. याच्यामध्ये ब्रिटिश आले, मोगल आले, पण ही वारी थांबली नाही, त्यांनी विरोध केला. मित्रांनो, आज आपल्या देशावरती इंग्रजांनी राज्य साधारणपणे दीडशे वर्ष म्हणतात, हे सुद्धा खोटं आहे. इंग्रजांनी आपल्या जास्त कालखंड केलं आहे. त्याचं उदाहरण जर द्यायचं म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेकला एक इंग्रज अधिकारी होते, त्या म्हणजे आपल्यावरती त्यांचं कुठंतरी प्रभुत्व होतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत जवळजवळ तीनशे चारशे वर्ष ब्रिटिशांचं राज्य होतं, पण ढोबळ मनाने आपली लोक आज सुद्धा दीडशे वर्ष आहे. ते वेगळा विषय आहे मित्रांनो. हा कालवा जो आहे हा कालवा आपल्या भागामध्ये मा <clears throat> Khatav ह्या भागातून एक नदी येते आणि त्या नदीचं नाव आहे माणगंगा. आणि ह्या माणगंगेच्या एक पाणी अडवण्याचं काम केलेलं आहे. ते आज आटपाडी तालुक्यात राजेवाडी म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये एक डॅम आहे आणि त्या राजेवाडी डॅमचं पाणी ह्या फाट्यानं खाली येत होतं पूर्वीचं. ते कुणी काढलं तर व्हिक्टोरिया राणी आपल्या भारताच्या दौऱ्यावर आलेल्या होत्या आणि व्हिक्टोरिया राणीने पंढरपूर ते कराड हा पहिला रस्ता चालू केला मित्रांनो. आणि त्यावेळं व्हिक्टोरिया राणीनं राजेवाडी इथं त्या नदीवरती धरण बांधलं आणि त्या धरणाचा कालवा हे आज आपल्या समोर आहे. हे जो दिसतोय तर राणी व्हिक्टोरिया राणी बांधले. तुम्ही जरी आज जर गेला तर राजेवाडीच्या तलावावरती तर त्या व्हिक्टोरिया राणीने जे मुक्काम केला तर त्यांचं निवासस्थान आजही आपणाला बघायला मिळतं. मित्रांनो, ज्या ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या शेकडो वर्षाची परंपरा पालखीची आहे आणि हे जे परंपरा की तिला ब्रिटिशांनी विरोध कधी केला नाही हे मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. की आज एक एक पन्नास वर्षाच्या आतमध्ये साधारणपणे सत्तरच्या ते ऐंशीच्या दशकापासून ट्रॅक्टर वाहनं ही सुविधा पालखीबरोबर यायला लागली. त्याच्या आधी पालखीबरोबर मित्रांनो बैल असायचे, गायी असायच्या, घोडे असायचे, हत्ती बी असायचे, काही ठिकाणी उंट बी असायचे, म्हशी सुद्धा असायच्या मित्रांनो दुधासाठी. एवढा नियोजनबद्ध ते लोक यायचे. आणि ह्या जनावरांचे हाल काही टायमाला काही वेळाना आषाढी वारीला काहीच पाऊस येत नसाय. ज्या पद्धतीनं आज कसलाही पावसाचा थेंब पडला नाही तसं काही बरेच वेळा त्या जनावरांचे हाल व्हायचे, जनावरांना पाणी प्यायला नसायचं. मित्रांनो, ही जी कालवा आहे हे कालवा त्या लोकांसाठी काढला होता की वारकऱ्यांची सेवा व्हायसाठी. कुणी काढला होता? ब्रिटिशांनी. तर हा हा कॅनल, हा जो फाटा आहे हा फाटा खाली आता हा स्टार्ट खिलारवाडीला होतो, हा नंतर तिसिंगीत जातो, तिसिंगीतून खाली पळशीचा सोनकेत जातो आणि सोनक्यातून गादीगावला जातो आणि गादीगावातनं वाखरी बाजीरावच्या विहिरीजवळ जातो. तिथं सुद्धा ह्या कॅनलचं आज अस्तित्व आहे. आणि असंच खाली जर गेलो तर आपणाला हिकडल्या फाट्यावरून, ह्या फाट्यावरून आपणाला अगदी पंढरपूरचा जे आज बायपास रस्ता आहे तिथं सुद्धा जो कालवा आहे तो ह्याच डॅमचा आहे, तलावाचा आहे. आणि ह्यामध्ये त्यांनी अशी सोय केलेली होती की पालखी जे येते त्या पालखीला जे जनावर असतात आणि वारकरी असतात त्यांना पाण्याचे तुटवडा होऊ नये म्हणून ह्या कालव्यामध्ये पाणी राखीव ठेवलं जायचं. का तर पालखीसाठी हे पाणी राखीव ठेवायचं इथल्या जनावरांसाठी. मित्रांनो, काही कालानंतर ते एकोणीसशे तीसच्या आसपास साधारणपणे वरती एक मोठा भाडगर हा कॅनलचा फाटा आला आणि त्याला नंतर हे कनेक्ट केलं. त्याला डी तीन म्हणजे डी तीनचा फाटा म्हटलं जातं. आणि या फाट्यावरून पाणी अगदी रा भाडगर कॅनलचं पाणी ह्याच्यात येतं आणि ह्या फाट्याच्या माध्यमातून त्या बाजीरावच्या विहिरीवर जातं आणि पंढरपूर शहरामध्ये सुद्धा या फाट्यावरचं पाणी जात होतं. मित्रांनो, आज सुद्धा हे पाणी राखीवमध्ये आहे आणि आज तिथं जनावर नसल्यामुळं कोण लक्ष देत नाही. पण दोन हजार चार साली एक दुष्काळ पडला होता आणि आषाढी वारी होती मित्रांनो, त्यावेळी मात्र ह्या कॅनलनं वारकऱ्यांसाठी खास पाणी सोडलेलं ही मी पाहिलेलं आहे मित्रांनो. आणि आज हे राजवाडी फाट्याचं पाणी बंद झालेलं आहे. आपल्या इथून वरती नरळेवाडी आहे, आचकदानी, दादाचीवाडी, वाकी ह्या गावाला पाणी दिलं जातं, पाणी दिलं जातं, ह्या गावांना पाणी दिलं जातं. आता खाली भाडगर असल्यामुळं पाणी येत नाही मित्रांनो. ही शंभर ते दीडशे वर्षापूर्वी ब्रिटिशांनी आपल्या वारकऱ्यांची सेवा करोडो किलोमीटर वरून पाणी आणून वारकऱ्यांच्या जे प्राणी आहेत त्यांना सोय केली मित्रांनो. आणि मुख्यमंत्री काय सांगतात, ब्रिटिशांनी विरोध केला. खऱ्या अर्थाने ब्रिटिशांनी विरोध केला नाही. जो आज पंढरपूरच्या नदीवर जो दगडी पूल आहे तो सुद्धा ब्रिटिशांनीच बांधलेला आहे मित्रांनो. तुम्ही कल्पना करा की त्याच्यावरचा पूल आता झालेला आहे, साधारणपणे दोन हजार सोळा सतरामध्ये तो पूल झालेला आहे. त्याच्या आधी प्रत्येक माणूस आणि प्रत्येक वाहन सोलापूरच्या दिशेनं, बार्शीच्या दिशेनं पंढरपूरला यायचं जायचं असेल तर त्या दगडी पुलाचाच वापर करत होतो मित्रांनो. आणि तोही पूल ब्रिटिशांनी बांधलेला आहे, वारकऱ्यांच्या सेवेसाठी ते पूल बांधलेला आहे. दुसरी गोष्ट, महामारीचा आजार यायचं, प्लेगाचं साथ यायचं, त्याही वेळ ब्रिटिशांनी हे केलं. ब्रिटिशांना माझा त्यांचा उदो उदो करण्याची काही गरज नाही. त्यांनी आमच्या देशावर राज्य केलं, इथल्या माणसांचं शोषण केलं, पण वारकरी जे आपले जे धर्मस्थळ आहेत, जे परंपरा आहे, त्याला त्यांनी विरोध केला नाही. ही गोष्ट खोटी आहे मित्रांनो. मोगलांचा जर विचार केला तर खाली आपण त्याच नदीवरून, भीमा नदीवरून खाली गेलं तर माचनूर आहे आणि त्या मोगल औरंगजेबने जे आज सुद्धा त्यावेळेला जे पंच्याहत्तर रुपये देणगी दिली, तिथं आज सुद्धा पंच्याहत्तर रुपये देणगी प्रत्येक श्रावणामध्ये तिथं येते. आणि अकबर हा मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्कीच सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. सर्वांना पुन्हा एकदा जय जिजाऊ.